काय इथलेच लोकलचे काय इथल्या जवळच्या लांबच्या गावाचे येऊन पाच दहा जण येत आहेत भांड करून वताहून तरादारी करून त्याच्यानंतर येऊन स्वतः व्हिडिओ करून सोशल मीडियावर सो टाका लागले कारण की हाटील बदनाम हवं या हाटीलच नाव जे पुढे चाललंय ते कसं बदनाम होईल एखादा गरीब कसा वरी चाललेला आहे त्याला कसं खाली आणायचं त्यासाठी सगळ्यांनी आम्हाला तराजिरीला चालू केलेला आहे त्या दिवशीच कळा की पांडे ज्या दिवशी झाली त्या दिवशी आमच्या नर्ड झालेलं होतं अक्षरशः नर्ड पॅक केलेले होतं त्यानं स्वार्थ सोडत नव्हता ती बी आपण हे शूर करणार थोडे कॅमेऱ्यातलं काढून तरी पण काय म्हणजे असे व्हिडिओ वाढायला लागले की काय कारण का नसते त्याला स्वतः बांधलं करते त्यातून एक तयार करावं लावा लागेल त्याचं काय चोर मी नसताना म्हणजे निस्कारण आम्ही जाई घर बी असतो निस्कारण पाच सहा जण येते त्यातले एक जण हेडिओ म्हणून पाच जण बांड करायला आमच्या त्याला कारण नसते त्याला काय नसते आणि आमची इथं गर्दी असल्यामुळं आपण तो काल मी देताना सांगतो की अर्धा तास वेटिंग आहे एक तास वेटिंग आहे तरी मी गिर काय करत नाही घेताना घेते मुंध परत करतो करते मला सांगा आज कितीतरी हॉटेल आहे आपल्या दाराची तिथे मी पाच सहा हॉटेल आहे तिथे मी गर्दी असते आमचा हॉटेल बंद असतो तिथली का बांडाची व्हिडिओ पडत नाही हॉटेल बाकी श्रीच्याच भांडायची हिडीओ हॉटेल बाकी शिरिरलाच काय झालेली ती व्हिडिओ काय म्हणून पडते कारण की हॉटेलचं नाव बदनाम करून हॉटेल कसं लवकर बंद करण्यात येईल एखादा गरीब एखादा मराठी उद्योग कसा कुठं चाललाय त्याला कसं खाली घेसायचं ह्या प्रयत्नानं प्रत्येक व्हिडिओ माझा लागला व्हायरल करायला लागले त्यासाठी खास आमच्या सुरक्षेसाठी मला फोन बी आले त्याच्यावर दोनदा चारदा फोन आले की जीव मारू तुमच्या नवरा बायकोला कुला करू तुम्हाला असं करू त्यासाठी खास आम्ही तीन बॉम्बसर लावलेले आहेत आमच्या आमच्या सुरक्षेसाठी खास डायरेक्ट काल आम्ही पुण्यावर तीन बॉम्बसर मागवले कारण की आमच्या जीवनाला जाऊ का आम्हाला सारखे फोन धमकी देत आम्हाला काय आता वाजता येत नाही त्याच्यामुळं प्रत्येक जण आम्हाला धमकी देत आहे कोण येऊन शिव्या देऊन चालले त्याच्यामुळं हिडो जास्त पर्ण आमच्याच व्हायरल व्हायला लागलेत आज बघा लावला तुम्ही आठवड्यात दोन दहा तीनदा आमचेच हिडिओ पडतात दुसऱ्या आटोडवाले का पडत नाही हे माझा मुद्दा आहे म्हणजे सोशल मीडियावर संध्याला हॉटेल बाकीश्री चर्चेत आहे नावात आहे आज नाव केलेलं आहे आपण कष्टामुळे नाव केलेलं आहे आम्ही आम्ही एक टायमाला जेवतो ना एक एक टायमाला आम्हाला जेवण भेटत नाही ना पाणी भेटत नाही ना चहा भेटत नाही आज नाव राबवतो इतकी मेहनत करता हिशेब नाही आमच्या आज रक्ताचं पाणी केलेलं आहे आम्ही तरी पण मग हॉटेल बाकीश्रीलाच फोकस का केल्या जात आहे त्याच्यावर माणसाने गोर केला पाहिजे अशी माझी एक इच्छा आहे आज बघा तुम्ही आठ दिवसाखाली बंद झाली ज्या टायमाला जर धरलं होतं आमच्या एक आम वेटरला शिवे दिल्यावर सांग बंद झालेली होती मारामारीचा कोणीतरी रेडिओ पण असं त्याचं मेन कारण ते कोण बघत नाही हॉटेल बाकीशिर्याला ना केलं तसं गेलं तेवढंच धरत्यात आज कितीतरी नामचे हॉटेल आहेत त्यांची रेडिओ आजपर्यंत कापडली नाहीत कारण की हॉटेल बाकीशिर्या पोर घेतली हॉटेल बाकीशिर्याला लांब चालला आज पुण्यात गेला आज इकडे गेला आज तिकडे गेला आज आजच्या व्हायला गेले हॉटेल बाकी शिरवायची म्हणून तरास देण्यासाठी कोणीतरी अशीच पैसे देऊन खास आम्हाला त्रास देण्यासाठी माणसं पाठवते आणि ते छेड परिशाला काढून दुसऱ्याच्या अखांवरन एक अकांवरणं बरोबर किल पवार करते आमच्याच नावाच्या त्याच्यामुळं सगळ्यांना माझी तळतळे जे घेणारे हॉटेल बाकी बाकीशीरे आज येऊ कोणतीस माणसंच आमच्यापासनं घर चढतय त्याचं तर बंद करण्याचा हिशोब पूर्ण आहे ही माझी विनंती आहे कारण आज आम्ही आहोत आज आम्ही काय लोकांपेक्षा कमी पैशात अडीचशे रुपयात चांगलं जेवण देतो मटण भरपूर देतो त्याच्यामुळं काय जणांना जण होती कारण की लोक पाहिलं तर चार दोन पीसी कोण मटन देत होते त्याचे पाचशे रुपये घेत होते आज आम्ही अडीचशे रुपयात चांगलं जेवण द्यायला लागला त्याच्यामुळं फड्यात चालू जायचं आमच्या हॉटेल पाकिशिरीला त्याच्यामुळं जिथे किडो टाका लागले त्याच्यावर कुणी लक्ष देऊ नये इतरतर जी विनयती आहे हॉटेल भाग घेश्री